बाप्पाचा तर आशीर्वाद आहेच आहेच आणि नऊ वर्षांनी हे जे जोडलेलं नातं आहे आमचं, ते तुम्हाला दिसतंय. कुठलं पक्ष पक्ष न बघता त्यांनी माझ्यासाठी साथ दिली. वाडोलीतल्या सर्व महिलांनी माझ्यासाठी साथ दिली. हे माझ्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे आणि त्या अभिमानावरतीच आज मी निवडून आली आणि एवढ्या मोठ्या लीडनी मला लोकांनी निवडून दिले, त्याबद्दल खूप खूप आभार सगळ्यांचे. कामं सातत्याने करतच होती एवढे वर्ष, पण एक उत्साहाने जो लीड दिला ना लोकांनी, तो उत्साह यासाठी दिलाय की जेणेकरून जे कुठली रखडलेली छोटी छोटी कामं आहेत ना, ती अजून जोमाने सुरुवात करेन. आणि सर्वप्रथम बाप्पाच्या आशीर्वादाने आणि बाप्पा समोरच बोलते, दवाखान्याचं जे राहिलेलं होतं माझं उद्घाटन, त्याचं तिकडनं शुभारंभ करून लोकांच्या चांगल्या आरोग्याची सुरुवात करेन आणि पूर्ण वॉर्डामध्ये तुम्हाला परत एक समृद्धीची लाट तुम्हाला नक्कीच दिसेल. तुम्हाला माहिती असेल की चेंबूरमध्ये पहिले पण महापौर राहून गेलेले आहेत आणि पुन्हा एकदा जर चेंबूरला संधी मिळाली तर नक्कीच या संधीचं सोनं करून आपल्या वॉर्डाचं आणि आपल्या लोकांचं आणि ज्यांनी ज्यांनी मला सपोर्ट केलाय त्यांचा सगळ्यांचा उद्धार करण्याचा प्रयत्न करेन. नक्कीच होईल, नक्कीच होईल.
ज्या आहेत त्या रात्री अपरात्री कधी पण त्यांना फोन केला तर मॅडम लगेच धावून येतात. असं बोलत नाही की मी येत नाही, मला टाईम नाही. त्या लगेच धावून येतात आणि भरपूर त्यांनी कामं केलेली आहेत. आमच्या वाडवलीत तर भरपूर कामं त्यांनी आणि सगळ्याच परिसरामध्ये त्यांनी कामं केलेली आहेत भरपूर. वन फोर्टी सिक्स आमची समृद्धी मॅडम फिक्स आहे. अं, अशी आम्ही ग- बाप्पाचरणी हेच करतो, प्रार्थना करतो की आमची मॅडम सारखी अशीच नगरसेविका होऊ आणि त्यांना पुढे महापौर मिळा पद मिळालं तरी चांगलं आहे, आमच्यासाठी तरी चांगलं आहे, चेंबूरवासियांसाठी.